मित्रांनो, औंध येथे मैदान होते. उद्या ओपनचं मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये आपण एक टॉपचे एक अंदाजित पैरे बघूया जे होऊ शकतात त्या मैदानामध्ये. सुरुवात करतोय मदन पैलवान रेठरे यांचा जो राजा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये खरंच चांगला पळतोय असा हा त्यांचा राजा. तो राजा आपल्याला कदाचित दिसू शकतो एम एम नाना यांच्या राजासोबत. बघूया राजा राजाची जोड कशा पद्धतीने उद्याच्या मैदानामध्ये पळते बघूया. बुलेट शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांची बुलेट आपल्याला मला वाटते बावधनकरांच्या लक्षासोबत पळेल. बघूया तुम्हाला काय वाटते, तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगू शकता की हा पैरा उद्या होऊ शकतो. तीन नंबरचा पैरा आहे मुरुमकरांचा सुंदर. आपल्याला मुरुमकरांचा सुंदर जो आहे तो पाखऱ्या नितीन आबा शेवाळे यांचा जो पाखऱ्या आहे हिंद केसरी पाखऱ्या याच्यासोबत दिसू शकेल. तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगा, ही जोडी पळेल की दुसरी जोडी पळेल. चार नंबरचा पैरा हरण्या महान भारत केसरी द्वारलीचा हरण्या हेमंत फुलेरे यांचा साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हरण्या जो आहे तो आता एक पैरा सांगितला, एक जणांनी सांगितला आहे, त्याचा अंदाज घेतोय. लक्षा चिंचपाड्याचा लक्ष याच्यासोबत आहे. बघूया आता काय होते काय नाही, किंवा शिरसवळीची रायफलसुद्धा असू शकते याच्यासोबत. बघूया काय होते काय नाही. पाच नंबरचा पैरा आहे चिमण्या अमित शेठ भाडे यांचा जो चिमण्या आहे तो आपल्याला पळताना दिसेल एखाद्या वेळेस बरं का. सर्जा, आता हा सर्जा नक्की कोणता? हा सर्जा आहे हिंगोलीकरांचा. त्या एक जणाचं एक दोन तीन पैरे मी बघितलेत, त्यानं चांगले सांगितलेत पैरे, त्याचा अंदाज घेऊन त्याचं पैरे कधी कधी खरे पण ठरतात, त्याच्यामुळे त्याचं पैरे मी घेतोय, त्यामुळे सांगतोय हिंगोलीचा सर्जा आणि चिमण्या पळेल. कॉकटेलचा पैरा कोणाबर असेल? कॉकटेलचा पैरा मला असं वाटते पिस्टन पळेल. आता पिस्टन कॉकटेलच पळेल. काय व्हायचे ते होऊ द्या, एकदाच होऊ द्या. काय होते दोन्ही बैल गुलालासाठी संघर्ष करता, एकदाच पळू द्या ही जोडी. काय होते मला वाटते पळावी ही जोडी. तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. बकासूरच्या दावणीतला महाराज जो आहे तो महाराज मला वाटते ह्याच्यावर पळ बादशावर पळेल. नाशिकचा बादशाह जो आहे त्याच्यासोबत पळेल. तुम्हाला काय वाटते महाराज कोणासोबत पळेल तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. कंदूरचा राजा कोणाबर पळेल? मथुरा फार्म चिंचाळे सौ उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड एकनाथ दादा यांचा जो कंदूरचा राजा आहे तो <clears throat> मला असं वाटतंय बरं का, <clears throat> काय वाटतंय मला तरी काय वाटतंय अर्जुनसोबत पळेल. बघूया काय होतंय. हा पायरा जर जुळला तर शंभर टक्के हीच गाडी त्या मैदानामध्ये दाखवेल कमाल. लखन कोणासोबत पळेल? लखन येणार आहे का नाही याच्याबद्दल अजून काय अपडेट नाही बरं का. जर आला लखन तर कोणासोबत पळू शकतो? आला लखन ना तर मला वाटते तो <clears throat> बावीस अकरा सोन्यावर पळेल, कारण की तुम्हाला माहिती आहे बापूसाहेब आंबेकर वडके यांच्या नियोजनामध्ये तो सर्जा होता <clears throat> जो श्रीनाथ केसरीमध्ये पळाला होता, त्यांच्या नियोजनातच पळला होता. कदाचित बावीस अकरा सोन्याला सुद्धा पायरा मिळू शकतो हा. बघूया आता काय होते काय नाही. तुम्ही स्वतः सांगा हे होईल का पायरा ते.
घोटचा सर्जा आणि चिक्क्या ही जोडी शंभर टक्के नाही एक हजार एक टक्के पळेल, कारण की ही जोडी सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे काय पळते, कशा पद्धतीने पळते. एकदा दोनदा गा एकदा का दोनदा गाडी फॉल झाली नाहीतर या गाडीला रोखणं अशक्य आहे. गाडी पब्लिकनं लागू नाही तर कुठनंही लागू द्या, या गाडीला रोखणं अशक्य होईल. सर्जा वेगाचा आपला पैलवान अभिजित भैया पवार सरांचा आपला जो सर्जा आहे वेगाचा तो आपल्याला नांदेड सिटीकरांच्या भारत या बैलासोबत पळेल आणि नानाच असतील या गाडीवरती कदाचित. बघूया आता काय होते. नानासुद्धा नानाच्या नियोजनामध्ये पळतो हा नांदेड सिटीकरांचा भारत. विठ्ठलानाचा तेज आणि चिक्या घरचा साज पळताना दिसेल. चिक्या आता या बैलगाडा क्षेत्रामध्ये काय पळतोय, प्रत्येक मैदानामध्ये गुलालात राहतोय असा हा चिक्या त्यांचाच. विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांचा चिक्या आणि तेजा सुद्धा त्यांचाच आहे. तेज घरचाच साज मला दिसतोय, मला वाटते. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा सांगा कमेंट्समध्ये. घरणिकीचा राजा कोणासोबत पळेल? घरणिकीचा राजाचा पैरा थोडासा जरा मला <clears throat> काही जरा समजेना झाला आहे काय, तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा नक्कीच कमेंट्समध्ये सांगा कोण असेल घरणिकीचा राजाचा पैरा. मांगडे त्यांचा सुंदर जो आहे तो आपल्याला पळताना दिसेल, मला वाटते असं की मानगरकरांच्या वादळसोबत दिसेल. तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. निनामचा सुंदर जीवन डावर यांचा निनामचा सुंदर आपल्याला रुद्रा बळे पळेल. नागठाणे मैदानामध्ये हीच गाडी तीन नंबरला उतरली, तीच गाडी शंभर टक्के पळेल, पुन्हा एकदा पळेल तीच गाडी. शॉ शॉटगन मेहरबान, मुंबईचा शॉटगन मेहरबान आपल्याला मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगासोबत दिसेल. खूप दिवसांनी कमबॅक होते या जोडीचं, कदाचित येईल किंवा नाही, पण जोडी जर आली तरी मला वाटतं ही जोडी पळेल. तुम शंभर टक्के येणार नाही जोडी ही, भुंगा यायचा नाही, परंतु जर आला तर वाटते मला वाटते ही जोडी पळू शकते. तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा सांगा कमेंट्समध्ये. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी कोणासोबत पळेल? रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी मला असं वाटतंय अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पक्ष जो आहे त्याच्यासोबत पळेल. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा सांगा कमेंट्समध्ये. सातारचा बलमा कोणासोबत असेल? सातारचा बलमा मला वाटते कार्तिक सोबत असेल विसापूरकरांच्या, कारण की अक्षय जे बकासूरचे जे माल सॉरी बकासूरच आला तोंडामध्ये, बलमाचे मालक आहेत त्यांचं आणि कार्तिकचं यांचं चांगले संबंध आहे, जवळचे संबंध आहेत, त्याच्यामुळे ती सुद्धा गाडी पळू शकते. काय होतं काय सांगू शकत नाही. रैना रैना जो आहे आप्पांचा रैना, सोमनाथ भाई यांचा रैना, उत्तम शेटगवळी यांचा रैना जो आहे तो महिब्या याच्यासोबत मला वाटते असं पळावा. सदाभाऊ मास्तर रेटराय यांचा महिब्या जो आहे तो आणि रैना पळावा असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा सांगा. बाजी बाजी जो आहे आत्ता या बैलगाडा क्षेत्रामध्ये छोट्या डावर कोऱ्हाळेकरांचा सतत गुलालामध्ये राहतोय असा हा बाजी आपल्याला सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत मला वाटते, माईक पडला खाली माझा, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सोबत पळेल असं मला वाटते. बघूया तुम्ही, तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा सांगा. सुंदर संतोष तोडकर यांचा सुंदर अकरा अकरा आपल्याला मला वाटते कुमटेचा वजीर सोबत पळेल आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर करत असतील या गाडीवरती. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा सांगा कमेंट्समध्ये.
पुसेगावची जोड, हिंदकेसरीची जोड अ, येता येणार आहे का नाही मला एवढं माहीत नाही. लक्षाच्या पायाला लागलेलं आहे, त्याच्यामुळे आता बघूया, जर आला तर काय होते काय नाही सांगू शकत नाही. लक्षाबद्दल अजून काय अपडेट नाही, परंतु सचिन येईल असं वाटतंय. आणि सचिन जर आला तर कोणासोबत पळेल सचिन? अ, एखाद्या वेळेस टॉपचंच नियोजन असेल, पैरा असं मला एवढं काही माहीत नाही, तुम्ही सांगा कमेंट्समध्ये. बबनदादांचा रावण आणि पतंग जो आहे, प पतंग सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, <clears throat> तो टॉपचा नंदी आहे. अ, हे पैरे होते माझे एक, मला असं वाटतंय की उद्याच्या मैदानामध्ये हे होऊ शकतील. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा सांगा. मी प्रत्येक ह्याला सांगतोय की तुम्हाला वाटते सांगा, तुम्हाला वाटते सांगा, म्हणजे एक अंदाज सांगा. पहिलं काय सांगायचो, पहिलं जरा व्हायचं <clears throat> कसं होतं, मी फिक्स सांगायचो काय होतं, अ, थोड्याशा व्ह्यूजसाठी थोडंसं बोलत होतं, परंतु ते आता सोडून दिले. काय होते नकोच ते आपल्याला. आपण मैदानामध्ये चांगलं काम करतोय, चांगले चांगले पैरे जे आहेत ते फुटतात आपल्यामुळे, त्याच्यामुळे <clears throat> एक अंदाज मला वाटला म्हणून मी सांगितला. खरे काय पैरे समजू नका, तुम्हाला काय वाटते तुम्ही सुद्धा सांगा कमेंट्समध्ये. <clears throat> बाकी उद्याच्या मैदानामध्ये दिसीन का एखाद्या वेळेस दिसीन, कारण की आपली तब्येत नाही बरी, त्याच्यामुळे थोडंसं बघूया. नागठांच्या मैदानापासून थोडंसं, त्याच्या आधीपासून थोडंसं तब्येत आपली बरी नाही. त्या कोरेगावची बॅट त्या दिवशी घेतली, कसं कसं तर घेतली मला माहीत आहे. परंतु असं अं, कोरेगावच्या मैदानामध्ये सुद्धा एक टॉपची नंदी आहेत, टॉपची नंदी येणार, टॉपचं बक्षीस ठेवलं आहे त्यांनी. नक्कीच त्या मैदानामध्ये सुद्धा तुम्ही भाग घ्या. अं, बघूया आता काय होतंय काय नाही उद्याच्या मैदानामध्ये बघा.